हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आणि सर्वांनाच पडलेला प्रश्न की यूट्यूब यूट्यूबकडून पैसा मिळतो का, तर किती सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावरती पैसे मिळतात किंवा किती वॉच टाईम पूर्ण करावा लागतो, चॅनल मोनो करण्यासाठी काय करावं लागतं. तर जे काही नवीन यूट्यूबर आहे ना, तर प्रत्येकाचा हाच प्रश्न असतो बरं का, किंवा दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, चॅनल मोनो होत नाही आहे. तर हो, यूट्यूबकडून पैसे भेटतात, पण एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम जेव्हा तुमचं पूर्ण होईल तेव्हा तुमचं चॅनल मोनो होतो आणि त्यापासून तुमचं अर्निंग चालू होऊन जातं. तर एक हजार सबस्क्रायबर तर आपले इजी होऊन जातात, पण चॅनल मोनो करण्यासाठी जे आपलं चार हजार वॉच टाईम लागतो तर याला थोडासा कालावधी लागू शकतो. तर यूट्यूबने आपल्याला तीनशे पासष्ट दिवस दिलेले आहेत, म्हणजेच एक वर्षाचा कालावधी दिलेला आहे. तर त्या एक वर्षामध्ये आपण आपला चॅनल इजी मोनो मोनो करू शकतो. पण काही काही कसं असतं माहिती आहे का, दोन ते तीन महिन्यात पण मोनो करू शकतात. म्हणजे ते फक्त आपलं सगळं व्हिडिओवरती अवलंबून असतं. ज्या प्रकारे आपले व्हिडिओ जातात ना, तशा त्याच्याच माध्यमातून चॅनलची ग्रोथ होते. आणि चांगले व्हिडिओ जर आपण शेअर केले ना यूट्यूबवरती तर लवकरच वॉच टाईम पण पूर्ण होतो आणि सबस्क्रायबर तर होताच होतात पूर्ण. तर सगळं हे आपलं ट टॅग, टायटल, थंबनेल, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन असतं, तर सगळं जर आपण व्यवस्थित लावलं ना तर लवकरच व्हिडिओ व्हायरल होतात. आणि जास्त काही व्हिडिओची गरज नाही, दोन ते तीन व्हिडिओ जरी व्हायरल झाले ना तरी आपला चार हजार वॉच टाईम हा कंप्लीट होऊ शकतो. तर दुसरा जो प्रश्न होता की ताईच्या किती सबस्क्रायबर म्हणजे किती व्ह्यूजला किती पैसे येतात, तर साधारणपणे ना म्हणजे ते सगळं आपल्या व्हिडिओवरतीच असतं. जसे आपला आर पी एम असतो ना, C P M, R P M, त्या पद्धतीनं आपल्याला ते अर्निंग चालू होत असतं. तर काही व्हिडिओला बावीस रुपये आर पी एम असतो, तर काहीला पन्नास रुपयेसुद्धा आर पी एम असतो. आणि असे काही व्हिडिओ आहे की त्या व्हिडिओला शंभर व्ह्यूजला सुद्धा एक डॉलर होऊ शकतो. तर असे सुद्धा व्हिडिओ आहे. ते सगळं आपल्या टायटल, थंबनेल आणि डिस्क्रिप्शनवरती अवलंबून असतं. जसं तुम्ही व्हिडिओ बनवशाल त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं अर्निंग चालू होऊन जातं. किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये समजा एखाद्याला मार्गदर्शन करताय तुम्ही तर त्याचा आर पी एम हा तुम्हाला जास्त मिळू शकतो. त्याचबरोबर त्याच्यानंतर वॉच टाईम हा एक वर्षात कंप्लीट झालाच पाहिजे का, तर हो, एक वर्षाच्या आत हा पूर्ण आपला वॉच टाईम कंप्लीट झालाच पाहिजे, म्हणजे चॅनल मोनो झालाच पाहिजे. एक वर्षाच्या पुढं जर आपला कालावधी गेला ना तीनशे पासष्ट दिवसाच्या, तर मागचा जो आपला वॉच टाईम आहे ना तो रिवर्स होत जातो थोडा थोडा, आणि त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला व्हिडिओ म्हणजे अपलोड कंटिन्यू करावेच लागतात. आणि तीनशे पासष्ट दिवसामध्ये एक तरी दिवस असा उगवतो किंवा चार हजार वॉच टाईम हा कंप्लीट होऊन आपला चॅनल मोनो होतो. पण कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा, एक दिवस नक्कीच उगवल. तर पूर्ण व्हिडिओ टाकत रा राहिल्यानंतर आहे ना तीनशे पासष्ट दिवसा दिवससुद्धा लागू शकत नाही. कंटिन्यू व्हिडिओ टाकल्यानंतर ते दोन ते तीन महिन्यात किंवा साधारण सहा महिन्यामध्ये आपला चॅनल मोनो होऊ शकतो.
आणि त्याचबरोबर आहे ना, आपला शॉर्ट व्हिडिओ जर असेल ना तर शॉर्ट व्हिडिओ हा आपल्या व्ह्यूजवर सुद्धा मोनो होऊ शकतो. तर शॉर्ट व्हिडिओ अगोदर चॅनल मोनो करण्यासाठी ना हा एक पर्याय खूप चांगला आहे की तुम्ही जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ टाका, जेणेकरून तुमचे सबस्क्रायबर पण होतील आणि व्ह्यूजवर चॅनल मोनो पण होईल. पण लाँग व्हिडिओ जर टाकायचे असेल तर नक्कीच अगोदर सुरुवातीला ना तीन ते चार मिनटाचे व्हिडिओ टाका आणि नंतरून जे काही तुमचे व्हिडिओ आहे ना तर ते आठ ते नऊ मिनटाचे टाका, म्हणजे कसं मल्टिप्लाय ॲड त्याला लागू शकते आणि त्याच्यापासून आपल्याला चांगली अर्निंग होऊ शकते. तर नंतरचा पुन्हा एक प्रश्न होता की ताई तुम्हाला यूट्यूबकडून पैसे मिळतात का? तर हो, यूट्यूबकडून पैसे मिळतात, बऱ्यापैकी मिळतात. तर किती मिळतात हे तर मी काही यूट्यूबवर सांगू शकत नाही आणि ते यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये पण बसत नाही. पण मी माझा महिन्याचा खर्च भागू शकते एवढं मला यूट्यूबकडून पेमेंट येतं आणि बऱ्यापैकी येतं. तर हे होते तुमचे प्रश्न की चॅनल का मोनो होत नाही किंवा चॅनल मोनो करण्यासाठी कोणता क्रायटेरिया हा पूर्ण करावा लागतो. तर पहिला क्रायटेरिया जो आहे तो एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम. तर एवढं झाल्यानंतर तुमचं चॅनल मोनो होतो आणि त्याच्यानंतर तुमच्या हातामध्ये असं तुम्हाला तीन व्हिडिओ अपलोड करायचे, दोन करायचे, एक करायचा, त्याच्यावरती तुमचं जे काही अर्निंग आहे ते डिपेंड असतं. आणि त्याच्यानंतर जे होतं तर पेमेंट येतं का? तर हो, नक्कीच पेमेंट येतं आणि चांगल्यापैकी येतं. जसे तुमचे व्हिडिओ जातील तसं तुम्हाला त्याची अर्निंग चालू होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या अजून जर कमेंट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याची पण प्रश्नांची उत्तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तर ह्या म्हणजे भरपूर कमेंट होत्या मला की चॅनल मोनो करण्यासाठी कुठला क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो आणि आता असे भरपूर नवीन मेंबर आहे तर चॅनलवरती, तर त्याच्यामुळं त्यांना ते थोडीशी अडचण येते. तर नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल तर तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.